हा, धर. हे असं हे करायचं आणि ना तुला ना नोजी आली ना नाक पुसायला, मग हे घ्यायचं काय? हं? त्यांनी नोजी पुसायची. हा, घालते. तसं कसं काही पण घेऊन जायचं स्कूलला? ते घेऊन जातात का? बॅग घेऊन जायची स्कूलची आपल्याला आता. हं? धर, सॉक्स घाल. बॅगेत बिगेत काही नाही, ते नसतं घेऊन जायचं. ते घेऊन जायचं नाही बॅगेत, कळलं? धर.
कुठं चालला बाबा तू? कुठं जायचंय तुला? नीट उभा राहा.
अरे, ते डोकं
बाप्पा कर. तू कसं करतो जय जय बाप्पा? खाली पाया पडतो कसा?
इकडून घ्या. घे तसंच घे घे. कर कर, श्री स्वामी समर्थ कर. उभा घ्यायचा नाही, म्हणूनच ठेव. हं. मोठं कर ना.
पूर्ण जीभ बाहेर काढ बाबी.
हं, चला जाऊ दे.
ओम काढलं ना?
हं. नाही, ठेवी ते.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी आता ना पिल्लूचा औक्षण करते, कारण आज आहे पिल्लूच्या स्कूलचा फर्स्ट डे आणि त्यासाठीच मी त्याच्या जिभेवरती सोन्याच्या काडीने ओमसुद्धा काढला आणि त्यानंतर औक्षण करते. त्याने मस्त देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि आता तो स्कूलला जाणार आहे.
पाया पड. मामाच पाया पड. पाया.
कानाच्या मागं.
आणि माझ्या बघ, माझ्या.
हा,
त्यानंतर मग त्याने आमच्या दोघांचं दर्शन वगैरे घेतलं. मग मी त्याला स्कूलसाठी रेडी तर ऑलरेडी केलेलं होतं, त्याची बॅग पण भरून रेडी होती. आता मी त्याला शूज म्हणजे क्रॉक्स आहेत हे ॲक्च्युली, तर तेच घालते. अजून काही त्याची शाळेची किट मिळालेली नाही, जी की त्याला शाळेतूनच स्कूल बॅग वगैरे सगळं मिळणार आहे आणि युनिफॉर्म वगैरे, तर तो काही अजून मिळालेला नाही, बुक्स वगैरे. तर मग आता सध्या घरातली माझी जी बॅग आहे त्याची तीच बॅग मी त्याला घातली आणि घरातलेच आपले रेग्युलरचे शूज सॉक्स वगैरे ते घातले आणि आता त्याला बॅग अडकून दिली त्याला आणि निघाले.
टिफिन आहे, ह्याच्यातलं सगळं टिफिन खायचं बरं का. डोसा दिलाय तुझा आवडतीचा, खाशील ना? आणि पाणी बॉटल आहे बघ, ह्याच्यात पाणी बॉटल आहे. हा, तहान लागली ना याच्यातून पाणी प्यायचं. काय करशील? हे का असं, हे असं उघडायचं हा, आणि असं पाणी प्यायचं. पिऊन बघ. असं लंच टाइम झाला मग खायचं. हा धरा, चल. ए, राहू दे, राहू दे, राहू दे, छान दिसतंय.
धर धर धर. मम्मी बाय बाय कर.
येते ना.
हो ना. कुठं चाललो तू? मम्मी बाय बाय कर.
नुम्मल नुम्मल बॅग मी घेऊ का? दे पिशवी दे, मी घेते बॅग. हां चला, धरून धरून उतर हा, सावकाश. श्री स्वामी समर्थ कर चल मध्ये. हा त्याला स्वामींचं लय वेड आहे. कर श्री स्वामी समर्थ कर खाली.
असं असं मुद्रा करायचा, नुसतं डोकं नाही टाकवायचं, असं महाराजांना मुद्रा करीत जायचं.
बबे, कुठं चालला आता?
काय?
म्हण बरं हॅलो नमस्कार. नीट नीट नीट. हॅलो.
हॅलो.
मग पुढं? नमस्कार.
नमस्कार.
तू घरी कसा म्हणत होता? आज मी स्कूलला जाणार आहे.
आज मी स्कूलला जाणार आहे.
माझा फर्स्ट डे.
माझा फर्स्ट डे.
स्कूलचा.
कुठचा?
छान छान राहशील ना?
हा.
खेळशील ना तिथं?
हा.
आणि काही तुला लागलं ना शी सू वगैरे काही, मॅमला सांगायचं हा?
हा.
आणि भूक लागल्यावर डब्बा खायचा. मी तुला टिफिन दिलाय ना?
हे काय मामा?
ती गाडी आहे. मी काय म्हणते?
हे गाडी आहे.
ऐक ना, डबा खा, डबा भूक लागल्यावर टिफिन खायचा.
हा.
आणि तहान लागल्यावर पाणी प्यायचं वॉटर बॉटल मधला.
हा.
आणि तुझ्या सगळ्या वस्तू सांभाळून ठेवायच्या. नाही?
हा.
हा, हरवायचं नाही काहीच.
हा. मामा मामा का?
खुश आहे तू?
हा.
स्कूलला जाणार आहे म्हणून?
हा. हे कोण बाबा?
ते स्कूल नाहीये, देवांशे आणि पूजा माऊ आहे.
हे काय आहे?
पूजा माऊ.
हे काय आहे?
ते गणपती बाप्पा आहे ना.
हे काय आहे?
ते होय, ते गवत आहे.
हे काय आहे?
कोणतं रस्ता आहे.
हे काय आहे?
मला नाही माहिती आता काय आहे, पक्षी असन.
हे काय आहे?
आज लय मूड मध्ये पोरग.
ते आणि ते एक पोरग लय मूड मध्ये आहे आज.
आज चांगला खुश दिसतोय तू.
आमचं तर लोटांगणच घालून आले देवाला, लोटांगण माऊला.
नाही, स्वामींना पाठवलं होतं ना त्याला.
पाठवलं होतं का?
ते नीट बस.
पप्पा तिला घेऊन.
या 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 या.
देवांश.
जानू.
येती ना.
ए देवांश, तू कुठं स्कूलला चालला?
कुठं चालला तू?
बेटा, कुठे चाललं सांग ना माऊला.
आमचं तर लय खुश आहे आज.
मग बाई, खुशच पाहिजे स्कूलला जाताना मुलं.
त्याला स्कूलला कुणाला यायचं?
खुश आहे, खुश आहे, खुश आहे.
लरडी बघा.
आज रडली का?
चल तिकडे जानकडे सरक.
सरका इकडे सरका.
चला.
शूज बीज आणले बघ तुला छान.
तुमच्याकडे आनंदा नर्सरीची बॅग कस काय आली?
नाही नाही, काही नाही.
काय नाही ना?
नाही.
अगं ती रेखा मावशीच्या मुलाची.
अच्छा.
चला स्कूलला.
चला चला.
ए हाय कर ना जानूला.
हाय.
हाय कर जानू.
हाय कर जान बेटा. दादाला हाय कर ना बेटा.
जर तिचा मूडच नाही.
हो, येऊ मग.
कुठं झालं बाबा?
पाय खाली सोडून बस ना बाबा.
आता आपण स्कूलला चाललो.
जानू कशी बघ कशी बसली.
याची स्कूल आणि माझ्या जीवाला असं कस तरी व्हायला लागलंय. म्हणजे जसं काय माझ्या एखाद्या एक्झाम बिक्झामचे दिवस आहे नाही का, असं तसं व्हायला लागलंय माझ्या छातीत.
हा जानू, शियाई सू आली ना, मॅडमला सांगायचं बेटा.
मी याला सगळं शिकून आणले आताच.
स्कूल सुटल्यावर तुम्ही मस्त झोका झोका खेळा खेळा.
हो बेटा, तुला पण. तिघे पण खेळा तुम्ही.
ऐ शपथ
लागले का? नाही नाही
द्या माझ बघते. सॉरी म्हण तिला, सॉरी म्हण त्याला.
तू रडू नको बेटा, तू गुड बॉय ना. आणि रडायचं नसतं.
चला, यस सॉरी म्हणतोय बघ.
चुकून झालं ना बेटा, हे चुकून झालं.
चला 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 चला, इथं नाहीये स्कूल,
चला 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 चला, धर धर, चला चला धर.
तिकडे स्कूल आहे बघ. तिकडे दिसला का बोर्ड? दिसला का तो? हा चल.
काय कर तिकडे तिथं.
चला पुढे.
ते इथं चाललं, त्याला वाटलं तीच मॅडम आहे.
माझ्या पोराला दप्तरच झोपा नाही स्नेहा, थोडस तर झोपात नाही झालं तर ते लय छोटं झालंय.
तू ए ए इकडे बबी, त्याला लईच घाई आहे बाई.
चला चला.
त्याला बघ ना किती घाई झाली. अरे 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 ए बाबा इकडे. ते काय तयारी चालू
परत पोरांना बाहेर जायचं.
ते मध्ये गेला पण तो न म्हणताच गेला तो. परत आणलं बाहेर त्यांना.
जा ना, फिर ना बाई, जा ना. पण नाही सॉरी म्हणलं तू माझ्या पोराला स्नेहा, तू ऐकलं का?
तेव्हा चॉकी देत आहे मॅडम, घे. लाईन मध्ये थांब बाळा. इकडे चल. घेतलं आता. इथं इथं हे कर, जय जय कर. बघ, मी त्याला तीनदा लाईन मध्ये लावून आले, मागच गेले ते. कार्टून बघतय त्या ह्याच्यावरचे.
नाही, अरे इथंच थांबून राहिलं की इथं थांबली.
थांबावंच लागणार आहे.
बाहेरून थांबता का सगळे? कारण ते तुम्हाला बघून
ते राहून राहून तिथेच जात आहे.
ते रडते ते बघ वेड्या.
तुला फुगा पाहिजे मग एक
घे. बाई, ते
आहेत ना कुठे याच्यात दिसल ना मला. तर तू कुठेतरी वेगळीकडेच फिरत.
काय ते तिकडे.
हा ना. मध्ये जा, सगळे क्लास आहेत, सगळे स्टुडंट आहेत तिथे जा.
याला कशाला टाकलं?
Nursery ला घातलं.
3 वर्षाच्या मुलांना.
हा, अजून 3चा पण नाही झाला, पुढच्या महिन्यात लास्टला होणार आहे. म्हणजे अजून तो 1.5 महिना आहे. आणि त्याला घरी शाळेत, त्याला घरी फक्त खेळायचंच माहिती. हा.
लहान मुलांना खेळायचं नुसतं आवड आहे, नुसतं खेळायचं, नुसतं खेळायचं दिवसभर.
पहिल्यांदा शाळेत गेला. शाळा काय असते हे अजून माहीतच नव्हतं, त्याच्यामुळे तिथं जाऊन पण तो खेळायचं शोधायचा. म्हणजे सगळे मुलं प्रेयर करायला थांबले तरी हा एकटाच खेळत होता सगळीकडं. आणि चारदाच मॅडम त्याला आणून बसवायच्या, परत तो खेळायचा. नंतर पण तुम्ही पाहू शकता इथे सगळे फोटोशूटला बसवले होते मुलं, तेव्हा पण हा नुसता तिथे सायकलच खेळत होता. आणि इवन त्याने फोटोसुद्धा सायकलवरच बसून काढला, त्याने ती सायकल सोडलीच नाही. आणि नंतर सगळ्यांसोबत एक फोटो काढायचा होता, ग्रुप फोटो, त्याच्यात पण थोडीशी चिडचिडच झाली त्याची, पण काढला शेवटी. आणि त्याला काय वाटायचं स्कूल म्हणजे तिथं घसरगुंडी वगैरे, ॲडमिशनच्या वेळेस तो पाहून गेला होता ना सगळं, तर त्याच्या तेच डोक्यात होतं की स्कूल म्हणजे घसरगुंडी खेळायची, गेम्स खेळायचे, झोका खेळायचा, असंच त्याच्या सगळं डोक्यात होतं. आणि तिथे मग तो तिथं खेळायला शोधायचा. आणि त्याचं वय तरी काय म्हणा 3 वर्षांचं पण नाही अजून, आणि 3 नर्सरीला हेच असतं सगळं खेळायचं वगैरे. पण मला असं वाटायचं की सगळे बाकीचे मुलं कसे ॲक्टिव्हिटीज करतात तर तशा त्याने पण कराव्यात. आता इथे सगळे नाचत होते, म्हणजे डान्स करत होते, तर त्याने पण डान्स करावा असं मला वाटायचं. मग मी त्याला असे सोडून यायचे, तर ते पाहू शकता तुम्ही, ते सायकल घेऊनच नाचतसुद्धा होता, असं असतं. तर आता त्याच्या मूडनुसारच सगळं घ्यावं लागणार आहे मला. तर सेकंड डेला छान बसला होता. दुसऱ्या दिवशी मी घेऊन गेले होते ना, तर तेव्हा छान बसला. मी त्याला सोडून बाहेरच बसले होते, पण थोडासा रडला, पण झालं. आणि आता हळूहळू त्याला होईल सवय, असं आहे थोडंसं. त्याला एकट्याला सोडल्यानंतर मग बरोबर त्याला सवय होईल. आणि आता इथे ना सगळे छान छान नाचतायत, म्हणजे मॅडम त्यांना ना डान्स करून दाखवतायत आणि त्यांना कॉपी करत सगळे लेकरं छान डान्स करत होते आणि खरंच खूप छान वाटत होतं. आणि सगळे जे पॅरेंट्स आहेत ना ते पण भरपूर जणांचे थांबलेच होते, कारण सगळे लहान लहानच मुलं होते, 3-4 वर्षांचेच. मग त्यांना काही एवढं माहीत नाही, परत पहिल्यांदाच आलं आणि आज फर्स्ट डे असल्यामुळे त्यांनी पण पॅरेंट्सला आतमध्ये अलाउड केलं होतं, म्हणून त्याचे मला बरेचसे क्लिप्स घेता आले. नाहीतर त्यांनी जर पॅरेंट्सला अलाउड केलं नसतं तर मग मला तर त्याचं काहीच माहीत नसतं पडलं. पण त्यांनी फर्स्ट डेला केलं होतं आणि सेकंड डेला त्यांनी आम्हाला गेटच्या आतमध्ये सुद्धा येऊ दिलं नाही आणि तेच बरं झालं, त्याशिवाय लेकरांना सवय लागणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि ते पण बरोबर आहे. आणि बरोबर लेकरं ना थोडेसे एकमेकांच्या नादाने रुळतात, नंतर एकमेकांच्या नादाने खेळतात, अभ्यास करतात, सगळं करतात. पण ते 2-3 दिवस जे असतात ना ते थोडेसे कठीण वाटतात, म्हणजे एक आई म्हणून मला कठीण वाटले. तर थोडंसं सेकंड डेला रडला ना त्यामुळे. आणि आता सगळं झालं मग त्यांचं ॲक्टिव्हिटी, आणि आज 1 तास लवकरच सोडून दिली होती शाळा त्यांनी फर्स्ट डे असल्यामुळे. आणि त्यानंतर आम्ही मग घरी निघालो. तर चला, असा होता पिल्लूचा 1st day of school, म्हणजे शाळेचा पहिला दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.